तर पहा, या ठिकाणी आपण खांडवी या ठिकाणी आलेलो आहोत गावात, एकाड वस्ती, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
एकाड वस्ती.
तर या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर कलिंगडाचा पूर्णपणे हा सव्वा एकराचा प्लॉट आहे. तर आपण जर पाहायला गेलं तर हा ही टोटल तुम्हाला शेती किती आहे? टोटल सगळी शेती
आमचं मस्त शेती आता इथं दहा अकरा एकरच होते, बाकी सारी पडी काय तीस एकर.
हां तीस एकर यांना शेती आहे. पूर्णपणे शेतीचं जी मॅनेजमेंट आहे ही पूर्णपणे जर पाहायला गेलं तर एक गौरवाची गोष्ट आपण सांगू शकतो की अख्खी शेतीचं नियोजन ह्या अलकाताई शेतीचं पूर्णपणे नियोजन करतात. आणि शेतीमध्ये जर बघायला गेलं तर एक स्त्री कशाप्रमाणे म्हणजे शेती करू शकते हे आपण ह्या चॅनलमार्फत आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. तर दरवर्षी यांचे कलिंगड, त्याचप्रमाणे इकडं वर पाहायला गेलं तर आपण डाळिंब पण आहे. तर एक सेंद्रिय पद्धतीने आपण जी शेती म्हणतो, सेंद्रिय पद्धतीने सेंद्रियला थोडंसं रासायनिकची जोड देऊन ती पूर्णपणे काय करत आहेत, एक शेती त्यांची करत आहात. तर म्हणजे आपण जी स्त्री शक्तीची ताकद जर म्हणू शकतो, पूर्णपणे पस्तीस एकर शेती एकटी स्त्री हँडल करते. म्हणजे एवढं नियोजन जर शेतीचं आपण पाहायला गेलं तर हे एवढं सोपं नाही आहे एवढं सगळं हँडल करणं. कारण आज पुरुष पण एवढं म्हणजे एखादा पुरुष पण एकटा एवढी पस्तीस एकर शेती हँडल करू शकत नाही. तर आपण त्यांच्या कलिंगडाच्या आज प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर कलिंगडाला पूर्ण सेंद्रिय पद्धतीने त्यांनी कलिंगड आणलेलं आहे. तर याला कलिंगडाला आपण पूर्णपणे भूमी अमृत खत, त्याचप्रमाणे याच्याबरोबर थोडंसं रासायनिकचे याला जोड दिलेले आहे. त्याचप्रमाणे BHUMI CHARGER लिक्विड पण आपण खालून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण इतर रासायनिक कंपनी इनोव्हासारख्या कंपनी जे म्हणतो त्याचे पण काही प्रॉडक्ट रासायनिकमध्ये आपण याला वापरलेले आहेत. आणि पूर्णपणे शेड्यूलवर आपण काय केलेलं आहे, यांचं कलिंगड आता प्रोसेस चालू आहे, सेटिंगमध्ये आहे. तर तुमचं नाव सांगा. तर आपण शेतकऱ्यांशी बोलू.
अलका चंद्रकांत एकाड, गाव खांडवी, एकाड वस्ती.
हां, बरं. तर आपण किती वर्षापासून म्हणजे कलिंगड हे पीक घेता?
आता आम्ही चार वर्षापासून घेतो, प्रत्येक वर्षी एवढेच एक सव्वा एकर.
हां,
पण याच्यामध्ये आमच्या कमीत कमी प सत्तेचाळीस टन निघाले होते याच्या पहिल्या वर्षी.
याच्या अगोदर सत्तेचाळीस टन आपल्या याच्यावर त्यांनी माल काढलेला आहे.
आणि हे गेल्या वर्षी निघले होते ते आमच्या छत्तीस टन निघले होते. ते गेल्या वर्षी थोडं त्याच स्थितीत केल्यामुळं थोडंसं कमी हे उत्पादन होत, फळं पोचले नव्हते बरोबर.
छत्तीस टन. हां,
आणि आता ह्या वर्षी आता काय होते काय माहिती, आता किती आता आपला प्रयत्न चालू आहे.
नाही, आता आता आतापर्यंत तर आपला प्लॉट छानच वाटतोय ना.
नाही आता तर अगदी सक्सेसच वाटतंय.
हां, सक्सेसच आहे.
मग आता याच्या पुढं
कारण आपण जी आपली बी सी टी टेक्नॉलॉजी म्हणजे BHUMI CHARGER टेक्नॉलॉजी, त्या टेक्नॉलॉजीप्रमाणे प्लॉट आणला आहे.
प्रयत्न तर आपले आहेतच.
जर सेटिंग जर पाहिलं आपण याला तर भरपूर असं सेटिंग निघायला लागले. सदतीस दिवसाचा प्लॉट आहे ना ताई?
हा, सदोतीस दिवसाचा प्लॉट झाला.
सदतीस दिवसाचा पूर्ण प्लॉट आहे. प्लॉट पाहायला गेलं तर एकदम प्लॉट चालू, प्लॉट एकदम आपण व्यवस्थित प्लॉट जर सेटिंग पाहायला गेलं, मवाळाची माशी पण भरपूर आहे ताई याच्यात.
सेटिंग हा मशी आहे.
हां, भरपूर माशी.
माशी असल्याशिवाय सेटिंग बी होत नाही ना माशी
होत नाही. काय होतं, जास्त रासायनिक वापर केल्यावर माशी पण येत नाही असं.
हा, रासायनिक
हा. हम्म.
उलट या टायमात आहे ना, उलटी माशी येण्यासाठी फवारणी अगदी ती बी द्यावं लागते पण.
हम्म. हम्म. हा, हे पहा इथं मोवळाची माशी बघा मस्त उडाली.
गोड वासाने. हा, आणि ते माशी येऊन गेली का ती शंभर टक्के सेटिंग झालं म्हणून समजा.
हम्म. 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 नाही, आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं, हे आपण जे दिले याच्यावर समाधानी आहेत ना?
आम्ही समाधानी ह्याच्या ह्याच्यावर समाधानी आहेत.
<laughs> हा, आपल्याला कारण काय करायचं आहे आता परत अजून आपलं कलिंगड ज्या टायमाला पाच सहा सात किलोचं होईल त्या टायमाला आपल्याला परत एकदा शूटिंग घ्यायची इथंच.
पहिली अं, पहिले आमचं आठ साडेआठ किलोपर्यंत, आठ किलोपर्यंत हा, ते पाच किलोच्या पुढची साईज होती सगळी पहिल्या वर्षी.
हम्म. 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 हम्म.
आणि मग गेल्या वर्षी ते
गेल्या वर्षी तरी वातावरण थोडं म्हणजे लय चांगलं होतं, यंदा तर आपण पाहतोय तीन दिवसाला आभाळ येते.
हा, तरी पण चांगलं आहे.
हम्म.
त्या ह्यानी लई एक साईज पटापट वाढली.
हम्म. चालतंय, मग आपण परत एक महिन्यानंतर भेटू याच प्लॉटमध्ये, पाहू साईज वगैरे कशी होती काय. धन्यवाद.